बघा मित्रांनो, असा राजा पाहिजे की ज्याचे झेंडे जागोजागी रस्त्यावर गल्लोगल्लीत होतील आणि हा झेंडा सच्चाईचा झेंडा आहे. गल्लोगल्लीत होतील आणि हा झेंडा सच्चाईचा झेंडा आहे. असा कोणत्याही राजा कोणत्याही राजाचा झेंडा नाही की कोणत्या देशात, कोणत्या राज्यात या आपल्या छत्रपती शिवरायांचा झेंडा नसेल. हा झेंडा पूर्ण जगात दिसतो. जिथं मराठी शिवसैनिक असेल तिथं हा झेंडा दिसतो. ओके.